माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पंतप्रधान, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्यांनी एकदम राग संताप व्यक्त केला होता, एकदम जोड, हा म्हणजे जोरजोरात. त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे? ते योग्य होतं का नाही प्रणिती शिंदेचं?
ते ताईचं योग्य नाही आहे, कारण की त्यांनी प्रत्येक त्यांना संयम नाही आहे. त्यांनी प्रत्येक इथं एक मराठा समाजाने केलं, जे अनेक जे नगरसेवक, जे महिला म्हणा, जे जनवासाला जायला बघते, त्याही लोकांना त्यांनी व्यवस्थित असं बोलत नाहीत, करत नाहीत. महिलांविषयी तर त्यांचं दृष्टिकोन खूप वेगळं असल्यासारखे, त्यांना एकच वाटतं की महिलांनी पुढे येऊ नये. त्या सोलापूरच्या डॉन वाटायला बघतात, पण त्यांनाही डॉनला डॉन टक्कर देणारे फुलारे समर्थ आहे.
इरफान रोजा टाइम.
जे मला तर माऊली पवार यांनी, जरांगे पाटील यांनी जे आज या ठिकाणी जे उमेदवारीचं जे फॉर्म भरण्याचे त्यांनी इंटरव्ह्यू घेतलेले, त्यामध्ये मी इच्छुक आहे म्हणून सांगितलेले. बघू भविष्य काळामध्ये मला जर संधी भेटली तर मी संधी सोनं करील. महाराष्ट्रामध्ये पूर्ण माझं नाव असण्यासारखं आहे.
म्हणजे तुम्ही डॉन आहे आणि त्या डॉनच्या विरोधात उभा राहणार.
डॉनच्या मला काय अधिकार नाही आहे का? डॉक्टर बाबासाहेबांनी घटनेमध्ये लिहिले की महिलांना 50% आरक्षण महिलांना आहे, त्यांना स्वतंत्र अधिकार आहे. का मी काय जाती मुद्द्याच्या जात नाही, माझ्या कामाच्या मुद्द्यावर मी जायला बघते. आता जे बीजेपीमध्ये आणि काँग्रेसमध्ये चालू आहे, काय चालू आहे त्यांचं राजकारण बाजूला राहिलं, घराणशाहीवर चाललेलं आहे. तुम्ही विकासाच्या मुद्दे घेऊन फिरा ना, विकास राहिला बाजूला. तू घराणशाही का मी घराणशाही का, तू सोडाचा मुलगा ही मुलगा हे कुठं राहते का?
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.